अरे पण तिकडे काय आहे?
ए गोल्डन, ए मागे ये इकडे.
स्वीटी बघते बघा तिकडे. गोल्डन वाटेतच होत.
गोल्डन
स्वीटी बघते बघा कशी वाकून त्याने आला.
नाही येऊ.
स्वीटी पाठी येणार तो, तू काय काळजी करू नको, पुढे बघ ते हे लागले. ही मोठी साहेबीरच आहे. नाही अजून आला. ते बघ ती यांची मांजर वाटत बसला तेकाच बघताय का स्वीटी.
भय भय ऐकलं नाही का सोड.
ही बघा चंपा आली. चंप्या बाजू करू. आता या खुश होताला म्हणताला फिरक भेटला आधी, मग या बघता मग स्वीटी कसं. गोल्डन राहुल चंप्या तुझा बघू त्या का नाही तो. गोल्डन आता हाताला नाही भेटणार. चल उतर उतर, शेपटी बाजूला कर, लाव कसं मी
ए तुला बघून येतो.
थंय काय उभं. पिलू आली आहे बघा, खंय गेली पिलू? गाडीत गेलं का ग? आतून बाहेर गेला तू.
बाबा बाबा चल घरात.
बघा. हम्म चंप्या तुका भेटत काय आधी बघ.
ये. बोल दे. ए, घरात घरात चल बया. चल एवढं.
ही बघ हे स्वीटी, ही बघ पिलू, थांब गाडीत गेली बघा.
चल बरं घरात. चल घरात.
हा कार्टून बघा फिरतोय कुठे.
चल घरात. घरात चल.
का बाई, जशी काय मी प- खूप दिवसांनीच हे करत भेटले ना. चंप्याक बघ किती आनंद झाला होतो. चंप्या बद्दल या काय गोल्डन घातलेला लाल लाल लाल
घरात चल, घरात चल, घरात चल, घरात चल.
तो ऐकणार नाही. चला मॅडम बाहेर पडा आता.
हा, निर्मळ खाते, निर्मळ खाते. चल चल घरात.
काय रे धोका पड
गेलो गेलो घरात गेलो. आता आजी बाबा साहेब ह्यो बैठलो झाला ढकलून दरवाजा.
खाली सुटी आता घ्या. गो ता बघ, ती बघ, ती बघ पिल्या.
हळू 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 हळू. ते कळ काढू भीतीच वाटता.
काय मिऊ
पण केस लागले जातलो.
जड असत. गोल्डन, ए गोल्डन, ए गोल्डन,
मागे
ए इकडे ये.
घरात चल.
ते घरात चल, कळतं तुला कुठे फिरतोस ते? ए ए इकडे रे, देवळाकडे गेलो तो.
तर ये पाणी वाया ना देवळाकडे. त्या काका आज जपा
<laughs> देवळाकडे काय?
त्या वाटलं तकडे जपतो वाज
कोळा एकटाच फिरता, चंप्या पण गेला, पण चंप्याही ना माहिती.
कळ.
यासाठी म्या भूक लागली. काय दमलास ना? काय आता ओरडलं म्हणून बसला तो.
काय चल बस पहिला. चल बरोबर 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 चल बस, चल बस बस चल बस.
त्याच्या कानावर मार खाल्ला ना.
एक बस तुला कुठे तरी ए ए बरोबर ते काय बा बस खाली.
ए बस खाली. तिकडून आपला धावत येता,
मंदिराकडे गेला तो.
ह्याच रस्त्याने इकडनंच येलो मंदिराकडे. आ हे काय मग सांगतो कोण एवढा तुका फिराक?
धप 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 धप
अरे आलं इथून आणि त्याका कसं काय माहिती काय म्हणलं तू तिकडे गेलास, तो तो धावत होतो तिकडे जाव. मग दादा ओरडलो त्या येलो पाठी.
दुकानाचं करून ठेवण्यासाठी मला आत जावं लागेल का? माझ्यासाठी काही नाही करू शकत.
ए गोल्डन इकडे बघ. ए ते वाटतं काय तुम तुम्ही जाशाल. कान सरळ करतो.
मार काय पडत मार मार मार. तू सांगितलं बस तरी.
मार मार, ऐकत नाही ना, फिरत असतो ना खयो. बघ चाललो.